1000चा बक्षीस. पहिलवान शिवराज बालवडकर 1000 वाढायला पाहिजे होता. स्वराज बालवडकर 1000, साईराज बालवडकर 1000, संग्राम भाऊ बालवडकर ऍडव्होकेट आणि पैलवान यांच्याकडून 5000, कैलासवासी मारुतीनाना बालवडकर यांच्या स्मरणार्थ 1000, योगेशजी बालवडकर भाऊ यांनी 2000 दिलेले. वा वा, कुस्तीवरती प्रेम करणारी माणसं, भरपूर इनाम दिला जातोय, भरपूर बक्षीस दिलं जातंय. बालेवाडीच्या मैदानाला संदीप भाऊ बालवडकर 2000 मिळालंच पाहिजे पैलवानला बक्षीस, कारण खुराक महाग होत चाललेला. सुमित टेळेची कुस्ती चालू आहे शुभम चव्हाण बरोबर.
भागवत सर, पैलवान अंकुश मांगडे, पैलवान साईनाथ बालवडकर आणि संजय आनंदराव बालवडकर यांच्याकडून प्रत्येकी 1-1 हजार रुपये दोन्ही कुस्त्यांवरती.
साईराज सुनील बालवडकर यांच्याकडून सुमित टेळेच्या कुस्तीला 1000चा बक्षीस त्यांनी दिलेलं आहे भाऊंनी. त्याचबरोबर
शाबास. पायाला
राहुल दादा उत्तम बालवडकर उपाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पुणे शहर यांच्याकडून 2000चा बक्षीस दिलेला आहे सुमितच्या कुस्तीसाठी.
आखाड्यावरती लढतोय तो शुभम चव्हाण, गुरुकुल कुस्ती संकुलनाला सराव करतो. आंतरराष्ट्रीय पैलवान शंकरभाऊ कंदारेंचा पट्टा, तर उजव्या पायाला निक्याप लावलेला सुमित टिळे, धर्मवीर कुस्ती आखाड्याला बालेवाडी सराव करणारा दत्तात्रय बापूराव बालवडकर यांचा पट्टा येतो आणि कब्जा घेतलेला इकडे बापूंच्या पट्ट्यानं.
अंगेश्वर अंगेश्वर बक्षीस
भागवत सर, याच तालमीमध्ये गावात तयार होणारा बापूंचा पट्टा आहे.
हो,
गावातही चांगली तालीम आहे, 50 पोरं तिथेही सराव करतात आणि बापूंचाच पट्ट्याने तिथं कब्जा घेतलेला आहे.
वा वा वा.
आणि तो शुभम चव्हाण, तोही शंकरभाऊ कंदारेंचा पट्टा, गुरुकुल कुस्ती संकुल सोमाटणे फाट्याचा, अशी कुस्ती चालू आहे.
आणि त्या सोमात संजू अप्पा बालवडकर साहेब 1000चा बक्षीस दिलेला चालू कुस्तीला. पुण्याचा इतिहास ऐकावा हंगेश्वर धायगुडे यांच्याकडून. वा वा, सुंदर. कुणाचे आई वडील काय करता, गरीबाची पोरं कोण, याचा चांगलाच अभ्यास त्यांचा आहे. एक उत्तम निवेदक आहे, प्राध्यापक आहेत हंगेश्वर धायगुडे. आणि मी कुस्ती निवेदक प्रशांत भागवत बारामतीकर. सुंदर कुस्त्या जोडलेल्या आहेत, जोडीला जोड आणि तोडीला तोड. रानवडे आक्रमक झाला पलीकडं आणि कब्जा घेतलेला आहे त्यांना. लढण्याची ऐट बघा दोघांची, लढतायत कसे ते बघा. आणि चंद्रकांतजी मोहस राष्ट्रीय पंच त्या कुस्तीला पंच म्हणून लाभलेले.
सोमेश नागरे विरुद्ध अथर्व चव्हाण कोल्हापूर. पैलवान तयारीला लागा, 5 मिनिटानंतर आपली कुस्ती लागणार आहे.
आले
पलीकडं रानवडेनं कब्जा घेतला, इकडं शुभम चव्हाणनं कब्जा घेतलेला आहे.
अंगेश्वर.
या ठिकाणी ऑल इंडिया चॅम्पियन भारतीय शैली कुस्ती संघटनेचे महाराष्ट्र राज्याचे सरचिटणीस पैलवान मोहन नाना खोपडे या ठिकाणी उपस्थित झालेत. हे कुस्ती मैदान आपलं सहर्ष स्वागत करते. मोहन नाना खोपडे आपणास विनंती, आपण व्यासपीठावरती स्थानापन्न व्हायचंय. आणि खऱ्या अर्थानं मैदानला रंगत आली. या भूतावरती माणसाचा जन्म झाला आणि पोटाची खळगी भरायला माणसाला सर्वप्रथम कुस्ती करावी लागली. वाघ सिंहासारखे हिंस्र प्राणी असतील, सशासारखे हरणासारखे चपळ प्राणी असतील, हत्तीसारखा महाकाय ताकदीचा प्राणी असेल, त्याची जर शिकार करायची असेल तर डावपेच टाकावे लागतील आणि त्या डावपेचामधून कुस्तीचा उगम झालेला आहे. आर्यांची एक टोळी खैबर खिंडीमधून भारतात आली आणि दुसरी आशिया मायनरच्या दिशेनं युरोपकडे गेली. आर्य मुळातच भारतात आले. मल्लविद्या आणि बलोपासनेच्या जोरावरती उत्तर भारतामध्ये आर्यांनी स्वतःच साम्राज्य निर्माण केलं. जिथं जिथं आर्यांच्या टोळ्या मुक्कामाला राहायच्या तिथं मनोरंजनासाठी मल्लयुद्ध सुरू झालं आणि खऱ्या अर्थानं कुस्तीचा विकास होत गेला. कुस्ती गुणांवरती लागते, रानवडे विरुद्ध धस. आणि खऱ्या अर्थानं उत्तर भारतातली कुस्ती आणि दक्षिण भारतातली कुस्ती प्रभू हनुमंतानं एकरूप केली आणि तिला आधुनिक स्वरूप दिलं. तिला आपण हनुमंती कुस्ती म्हणतो. हनुमंती कुस्ती, जांबवंती कुस्ती, जरासंधी कुस्ती आणि भीमसेनी कुस्ती असे कुस्तीचे ऐतिहासिक 4 प्रकार. आपण जी बघतो ती हनुमंती कुस्ती. छडीटांग प्रतिस्पर्ध्याची पाठ जमिनीला टेकली की तो पराभूत होतो. हा नियम संदीप भाऊ आपल्याला प्रभू हनुमंतानं घालून दिलेला आहे. आपण म्हणतो ना, खांदे टेकल्या पहिला चितपट होतो, हा नियम बजरंग बलीनं आपल्याला दिलेला आहे. आणि आधुनिक काळामध्ये या हनुमंती कुस्तीचे 2 प्रकार पडतात, एक फ्रीस्टाईल कुस्ती आणि दुसरी ग्रीको रोमन कुस्ती. प्रतिस्पर्ध्याला चितपट करण्यासाठी हाताचा आणि पायाचा उपयोग ज्या प्रकारात केला जातो त्याला फ्रीस्टाईल रेसलिंग म्हणतात. आपण जी बघतो ती फ्रीस्टाईल. आणि समोरच्याला चितपट करण्यासाठी, पराभूत करण्यासाठी कमरेपासून वरचा भाग ज्यात वापरला जातो त्याला ग्रीको रोमन म्हणतात. इकडं छडी टांग लावतोय धस पैलवान, काकेत हात घातलाय रानवडेनं. इकडं शुभम चव्हाणनं कब्जा घेतलाय. चव्हाण काय घडणार आहे का? नुसतं रगडायचंच काम चालू आहे. डाव होणार आहे का?
कुछ करिए पहलवान जी, कुछ करके दिखाओ, कुछ बन के दिखाओ. नाम भी कमा और दाम भी कमा. केल्याने होता है राधी केलेची पाहिजे. कुछ किए बिना ही जय जयकार नहीं होती और कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. लहरों से डरकर नौका कभी पार नहीं होती और कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. या ठिकाणी वस्ताद विकास काका रानवडे उपस्थित झालेत. आपलं हे कुस्ती मैदान सहर्ष स्वागत करतंय आणि साक्षात या पैलवानांच्या रूपात आज बजरंगबली बालेवाडीला हजर आहे. शरण शरण जी हनुमंता तुझा आलो श्रीरामदूता, काय त्या भक्तीच्या वाटा मज दावा व्यासपटा, शूर आणि धीर स्वामी काजी सादर, तुका म्हणे रुद्रांजनीच्या सुखमरा. एक नंबर कुस्तीचे देणगीदार माजी अध्यक्ष शहर सुधारणा समिती, माजी नगरसेवक पुणे महानगरपालिका, भारतीय जनता पार्टीचे नेते अमोल रतन शेठ बालवडकर या ठिकाणी उपस्थित होत आहेत आणि त्यांच्या समवेत PI साहेब या ठिकाणी उपस्थित होत आहेत. हे कुस्ती मैदान आपलं सहर्ष स्वागत करत आहे. PI Jagtap साहेब हे या ठिकाणी उपस्थित होत आहेत. अमोल भाऊ बालवडकर या ठिकाणी उपस्थित होत आहेत, भाजपा नेते. शबास. आणि PI Jagtap साहेब उपस्थित होत आहेत. शबास. हिंद केसरी महाराष्ट्र केसरी पहलवान अभिजित कटकेंचे दाजी, स्वर्गीय चंद्रकांत तात्या कटकेंचे जावाई आणि भारतीय जनता पार्टीचे नेते आणि आजच्या एक नंबरच्या कुस्तीचे पुरस्कर्ते अमोल शेठ बालवडकर या ठिकाणी उपस्थित झालेत. आणि अजित.
हो.